बातमी आहे राजकीय क्षेत्रातून. दिनांक 3 जून रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी पिंपरी चिंचवड शहरात सकाळी 7 वाजता हजेरी लावत शहरातल्या विविध विकास कामांचे उद्घाटन केले. त्यानंतर रामकृष्ण मोरे नाट्यगृहामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नूतन कार्यकारिणीची पदवाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अजित पवार यांनी भाजपचा चांगला समाचार घेतला. महानगरपालिकेमध्ये भाजप सत्तेमध्ये असताना त्यांनी मोठा भ्रष्टाचार केला असे आरोप देखील केले. याबाबत आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी फोनद्वारे भाजप प्रवक्ते एकनाथ पवार यांच्याशी बातचीत करत या प्रकरणावर त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली आहे. पाहूया.
अरे ज्यांच्या अंगात पाणी नाही ते पाणी रोज काय देणार आहे? त्यांचे इंटरेस्ट ज्याच्यातनं कमिशन जास्त मिळेल ते काम करायचं. मग कमिशन कशात मिळेल? मग कुत्र्यांची नसबंदी, त्याच्यात कमिशन. आता 6.5 कोटीचा आकडा यांनी सांगितला. अरे का 6.5 करोड असली कसली नसबंदी केली? काय सोन्याचं काय उपयोग वापरलं का काय तिथं?
नमस्कार प्रेक्षकांनो, आपल्यासोबत फोनवर जोडले आहेत भाजप प्रवक्ते एकनाथ पवार. एकनाथजी, तुमचं आपलाआवाजमध्ये स्वागत.
हा, नमस्कार, thank you.
तर काय सांगाल, काल राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार विकास कामाच्या उद्घाटनासाठी पिंपरी चिंचवडमध्ये आले होते. त्या कार्यक्रमात त्यांनी भाजपवर चौफेर टीका केली आणि त्यांचा आरोप होता की भाजपने त्यांच्या सत्तेच्या काळात भ्रष्टाचाराशिवाय दुसरं काही केलं नाही आणि त्यांनी फक्त कमिशन काढण्याचं काम केलं. यावर आपली काय प्रतिक्रिया?
खरं तर अजितदादांनी एक गोष्ट निश्चित विचार करायला आले की काल ते कुठल्या नवीन कामाचं भूमिपूजन करायला नव्हते आले. काल ते भारतीय जनता पार्टीच्या मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये जी विकास कामं केली त्याचं उद्घाटन करायला, याचाच अर्थ की भारतीय जनता पार्टीनं मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये लोकाभिमुख किती कामं केली हे खरं तर अजितदादा आणि त्याच्या टीमने खरं तर लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या कामाचं श्रेय घेण्याचं काम अजितदादा पवारांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस करते. आणि ते जे म्हणतायत की भारतीय जनता पार्टीनं भ्रष्टाचाराचा, खरं तर भ्रष्टाचाराच्या मुळे मागची महापालिका राष्ट्रवादीच्या हातातून भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आली.
त्यांनी असं देखील म्हटलं आहे की भाजपने भरपूर भ्रष्टाचार केलाय, त्यांनी तर कुत्र्यांच्या नसबंदीमध्ये पैसे पण नाही सोडले. त्यांनी असं म्हटलं की
खरं तर अजितदादा खरं तर अशा पद्धतीची खोटी विधानं करून लोकांची जनतेची दिशाभूल करण्याचं काम करत आहेत. गेल्या महापालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची 35 नगरसेवक होते. मग एकाही सभागृहामध्ये एकाही पदाधिकाऱ्याने एकाही नेत्यानं महापालिकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये किंवा मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये अजितदादाच्या टीमला खरं तर अशा पद्धतीची जाणीव नाही आली किंवा त्यांना लक्षात नाही आलं. 2.5 वर्ष तुमची राज्यामध्ये सत्ता आहे, मग एकही प्रकरण म्हणजे भारतीय जनता पार्टीने जर एखाद्या विषयामध्ये भ्रष्टाचार केलाच असता तर 2.5 वर्षाच्या काळामध्ये तुम्ही सत्तेमध्ये असताना राज्यामध्ये महापालिकेमध्ये तुम्ही विरोधी पक्षामध्ये असताना तुम्ही झोपले होते का? पण निवडणुकीच्या तोंडावर अशा पद्धतीचे विधान करून म्हणजे आम्ही किती चांगला आहोत हे दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस करते.
पण त्यांनी असं म्हटलंय की जी कुत्र्यांची नसबंदी होती त्यात भाजपने 6.5 कोटी खर्च केलाय आणि त्यातही भ्रष्टाचार केला.
खरं तर किती कोटीचं ते बिल होतं, खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना हे 100% माहित आहे की कुठल्या कामामध्ये किती पैसे खर्च केले जात आहेत. खरं तर त्यांनी जर मूळ उत्तर शोधलं असतं की मागच्या 2 वर्षामध्ये, 4 वर्षाच्या, 10 वर्षाच्या काळामध्ये किती कुत्र्याच्या नसबंद्या केल्या, मला असं वाटतं की त्यांना जी पैसे खाण्याची सवय ही मुळातच राष्ट्रवादी काँग्रेसचं धोरण आहे, लक्षात ठेवा. आणि भारतीय जनता पार्टी भ्रष्टाचार करणं नाही तर भारतीय जनता पार्टी लोकांच्या विकास कामाच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना एखाद्या गोष्टीचा फायदा कशा पद्धतीने होईल अशाच पद्धतीचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे.
अजितदादा असंही म्हटले की पिंपरी चिंचवड शहरातील परिसरातील धरणात पुरेसा पाणी साठा असून देखील शहराला एक दिवसाआड पाणी पुरवठा होतोय आणि काही ठिकाणी पाण्याची समस्या आहे.
बरोबर बरोबर. त्यांनी खरं तर
त्यांनी अशी टीका केली की ज्यांच्या अंगामध्ये पाणी नाही ते या शहराला काय पाणी देणार, यावर आपली काय प्रतिक्रिया?
मी म्हणूनच म्हटलं की खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसला पाण्याच्या प्रश्नावर बोलण्याचा नैतिक अधिकारच नाही. म्हणजे गेल्या जर 10-15 म्हणजे 5 वर्षाची भारतीय जनता पार्टीची जर सत्ता जर सोडली तर मागच्या खरं तर 15-20 वर्षाच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता, अजित पवारांची, शरद पवारांची सत्ता या शहरवासियांच्यावर होती. खरं तर 20-25 वर्षापूर्वी जर पाण्याचं जर नीट प्लॅनिंग जर राष्ट्रवादी काँग्रेसने किंवा अजितदादांनी जर केलं असतं तर आज शहरवासियांना पाण्या वाचून एक दिवस पाणी जे आज दिलं जाते ते अशा पद्धतीची परिस्थिती आली नव्हती. सुदैवानं खरं तर मागच्या पंचवार्षिकमध्ये राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता होती, महापालिकेमध्ये सत्ता होती, म्हणून आज आंध्रा धरणामधलं 100 MLT पाणी खरं तर आज आमच्या माध्यमातून केलं जाते. आणि खरं तर अजित दादा जे बोलतायत ना की आंध्रामधलं आणि भामा धरणामधून 167 पाणी म्हणजे जवळपास 267 MLT पाण्याची योजना ही खरं तर भारतीय जनता पार्टीमध्ये पिंपरी चिंचवड शहरवासियांना मिळणार आहे.
बरोबर.
खरं तर आम्ही त्याच्यावरच नाही थांबणार. म्हणजे त्यांनी जे म्हटलं की भाजपच्या अंगात किती आहे पाणी आहे, भारतीय जनता पार्टीच्या अंगामध्ये किती पाणी आहे ना या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही तुम्हाला दाखवून देऊ.
हां.
आलं का लक्षात? म्हणजे भारतीय जनता पार्टीचे मी आज ठामपणे सांगतो, म्हणजे भारतीय जनता पार्टीचे आज 100+ नगरसेवक येणाऱ्या महापालिकेमध्ये 100% निवडून येणार आहेत. त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या अंगामध्ये किती पाणी आहे ना तर राष्ट्रवादी काँग्रेसला आपण दाखवून देऊ.
शहराध्यक्ष महेश लांडगे जे आमदार आहेत त्यांनी असं म्हटलंय की महेश लांडगेंनी काही दिवसांपूर्वी फेसबुकवर एक पोस्ट टाकली होती कासरवाडी येथील उड्डाणपुलाच्या प्रकल्पाचे, तर त्यात त्यांनी असं म्हटलंय की ह्याच्यात आमचा श्रेय लाटण्याचा प्रयत्न होतोय, यावर काय सांगाल?
खरं तर अजितदादांनी हेही विचार केला पाहिजे की महेश लांडगे ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस आज भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, लक्ष्मण भाऊ बी आमदार आहेत, तर ती हीच दोन माणसं ज्या पिंपरी चिंचवड शहराच्या विकासाच्या मध्ये त्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस महापालिकेमध्ये सत्तेमध्ये असताना हीच दोन माणसं होती ना, याच दोन माणसाचं कॉन्ट्रीब्युशन आहे ना.
त्यामुळे त्यांनी एखादा व्हिडिओ टाकवला किंवा एखादा फोटो राष्ट्रवादी काँग्रेस, ते त्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होती, त्यांनी त्या कामाला मंजुरी दिली होती, ते काम पूर्ण करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला होता. मग ज्यांनी प्रयत्न केला होता तर त्यांनी ते प्रयत्न केला होता हे जर दाखवणं जर चुकीचं असेल, मग काल तुम्ही उद्घाटनाला आले, कुठलं काम राष्ट्रवादी काँग्रेसने केलं? म्हणजे ज्या ज्या खरं तर आम्ही 100 MLT पाण्याला काल त्यांनी चिखलीला ज्यांनी जलशुद्धीकरण केंद्राला भेटी दिली, ज्या त्यांनी काल वेगवेगळ्या विकास कामाच्या उद्यानाच्या विकास कामाचं त्यांनी सांगितलं, महापालिकेच्या तिथे येऊन त्यांनी अग्निशामक दलाच्या गाड्यांचं केलं. म्हणजे ही तर कामं तर भारतीय जनता पार्टीने केली होती ना, याचे तर टेंडर भारतीय जनता पार्टीने केलं, हे काम पूर्णत्वास आमच्या काळात आलं. उद्घाटनाचा जो उठाठेव प्रशासनाच्या आडून जो तुम्ही करताय, मला वाटतं की तुमच्याही कुठल्या तरी 100% हा निर्लज्जपणा आहे, लक्षात ठेवा.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की जे
म्हणजे भारतीय जनता पार्टीने केलेल्या कामाचं क्रेडिट घेणं हा खरं तर तुमचा निर्लज्जपणा आहे ना, राष्ट्रवादी काँग्रेसचा निर्लज्जपणा आहे, हाही त्यांनी विचार केला पाहिजे.
म्हणजे तुम्ही असं म्हणताय की तुमचा आरोप आहे की अजितदादा ते महानगरपालिकेमध्ये जे भाजपने काम केले त्याचं श्रेय लागतात.
100% आहे ना, 100% आहे ना. म्हणजे प्रशासन 2 महिन्यामध्ये आलं, जी कामं पूर्णत्वास येऊ शकली नव्हती महिना 2 महिन्याच्या याच्यामध्ये, ती आज कामं पूर्ण झाली, त्याचं तुम्ही क्रेडिट घेताय, याचं क्रेडिट खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचं आहे ना, तुमचं काय क्रेडिट आहे?
माझा शेवटचा प्रश्न, आता महानगरपालिका ची निवडणूक काही दिवसांवर आली आहे आणि काल अजित पवार यांना राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष अजित गव्हाणे यांनी विश्वास दिलाय की आमचे जवळपास 100 नगरसेवक निवडून येणार, यावर तुमची काय प्रतिक्रिया?
जी मी एकच म्हणतोय की मी आजही सांगितलं, मी तुम्हाला 2 महिन्यापूर्वी म्हटलं होतं की येणाऱ्या महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचे 100+ नगरसेवक हे 100% निवडून येणार आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा वारू रोखण्याची हिंमत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाही, त्यामुळे ते युतीची त्यांच्यामध्ये हिंमत असेल तर तिन्ही पक्षांना स्वतंत्र लढण्याची ताकद दाखवा ना. आज अनेक प्रभागमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडे उमेदवार नाही, तर त्यांनी कशाला भारतीय जनता पार्टीचे किती नगरसेवक येणार, राष्ट्रवादी काँग्रेसचे 100 येणार आहेत, दूध का दूध पाणी का पाणी येणारा 2 महिन्यामध्ये कळणार आहेत, लक्षात ठेवा. मी ठामपणे सांगतो की भारतीय जनता पार्टीची सत्ता येणाऱ्या महापालिकेमध्ये येणार, कारण गेल्या पंचवार्षिकमध्ये म्हणजे गेल्या 25 वर्षामध्ये जे राष्ट्रवादीला जमलं नाही ते काम भारतीय जनता पार्टीनं या 5 वर्षाच्या काळामध्ये केले आणि 5 वर्षाच्या कामामुळे 100% भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये.
आपल्यासोबत आता भाजप प्रवक्ते एकनाथ पवार होते, त्यांनी विश्वास दाखवलाय की येणाऱ्या काळात भाजपचीच सत्ता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर फडकेल. धन्यवाद तुम्ही आपला आवाजशी जोडल्याबद्दल.
Thank you, thank you.